काय झालंय मावशी, कशाचं आंदोलन करता तुम्ही?
शेतकरी संघटनेचं
शेतकऱ्याचा
शेतकऱ्याचा सातबारा कोरा,
शेतकऱ्याचा उतारा कोरा कोरा झाला पाहिजे, ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे, सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे.
हे गेंड्याच्या कातड्याचं सरकार सोंग घेऊन बसलंय.
आज आता माणसं पूरग्रस्तामध्ये मयत झाली, त्याला 1 लाख रुपये म्हणतात.
आठवडाभर वेळ द्या, 3 महिने वेळ द्या म्हणतंय. अतोनात पूर आणि शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. आज ही आमचं संयमाने आम्ही आंदोलन करत आहोत.
विमान दुर्घटना झाली, त्याच्यामध्ये 1 कोटी त्या माणसाच्या जीवनाची किंमत.
याच्यानंतर जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील, देशातील तरुण जर वाटावर उतरला तर भारताचा नेपाळ व्हायला थोडा वेळ लागणार नाही.
माझ्या शेतकऱ्याची किती किंमत आहे? 1 लाख रुपये. आम्ही म्हणतोय त्या शेतकऱ्याला 10 लाख द्यावं, त्याच्या घरातल्या कुटुंबाला नोकरी द्यावी.
सरकारने कुठलीही वेळ, कुठलाही अभ्यास न करता सर्व शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी करावी ही सर्व शेतकऱ्याच्या वतीने आमचे मागणी आहे.
आता 50,000 हेक्टर पंजाब सरकार 1 लाख रुपये हेक्टर देत, आपल्या सरकार काय देत? 3,500 रुपये. अहो 3,500 काय येत? 5,500-7,000. आज जर सोयाबीन काढायची असेल तर त्याला 5,500-6,000 एकर आहे. अहो राहिलीच कुठं? मग तुम्ही सरकार काय करायले? गेल्या वेळेस देवेंद्र फडणवीसांनी विधानसभेची निवडणूक लागली त्यावेळी मोठ्या तोंडानं स्टेजवर शब्द दिला होता, कर्जमाफी.
कर्जमाफी करू,
आमचं ज्यावेळी सरकार येईल तेव्हा उतारा कोरा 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 करू म्हणले. कुठं आहे देवेंद्र फडणवीस? कोरा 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 4 वेळा म्हणले. अहो 4 वेळा आणि परत म्हणल्यावर आठवण करून द्यायल्यावर काय म्हणते? म्हणलो पण 5 वर्षात कधी बी. परत काय म्हणतात की शेतकऱ्याची जी पाणी केली पिकाची, आता मला वाटत नाही शेतकऱ्याचं कर्ज माफ करावं. कोण म्हणताय? ही देवा भाऊ म्हणतय. आता देवा भाऊ तू म्हणून किती दिवस झालं होतं, तोपर्यंत तुझा कोप झाला.
कर्जमुक्ती झालीच पाहिजे.
2 महिन्यापासून मुसळधार धोधारी पाऊस पडतोय, त्याच्यामध्ये माझा शेतकरी वाहत गेला, त्याच्यामध्ये त्याची जनावर वाहत गेली, हाय नाही ती प्रपंच वाहत गेला. आणि आता सुद्धा म्हणताय की अभ्यास दुष्काळ जाहीर करायचा आहे, ओला दुष्काळ, याच्यामध्ये आणखीन आतापर्यंत कुणी केला नाही, मग त्याचा मी अभ्यास करतो. अरे एवढा ढ असणारा देवेंद्र फडणवीस, तू आज मुख्यमंत्री आहे, तू आमचा मुख्यमंत्री काय न्याय देणार आहेस तू? आज मुख्यमंत्री अभ्यास जर करत असेल तर आम्ही कुणाला निवडून दिलाय? अडाणी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री, जे महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री आम्ही केला ते अडाणी आज पूरग्रस्तामध्ये पाहणी करायला आला. अरे शेतकरी माझा धरतीवरती शेतात गुडघ्या एवढ्या कमरा एवढ्या पाण्यामध्ये शेतकरी माझा चालतोय, घाल पाय काढ करतोय, आणि तुम्ही विमानात पाणी करता वय. कसा कळायचा किती फूट पाणी आहे, कसा कळायचा गाळ किती आहे, कसा कळायचा माझा शेतकरी कसा डुबून मेला, कसा वाहत गेला. जर तू वरून बघत असशील तर माझ्या शेतकऱ्याचा हाल, एवढी किंमत माझ्या शेतकऱ्याची कमी. आणि वरनं काल परवा म्हणतोय 5 किलो गहू आणि 5 किलो तांदूळ. अरे रुमण्यानो, माझा एखादा शेतकरी ज्यावेळी खळा करतो तेव्हा 5-50 किलोच्या वर धान्य आजूबाजूला सांडतंय. एवढी दानत आहे माझ्या शेतकऱ्यामध्ये. आणि तो आम्हाला 10 किलो देतो. कुटुंब काय, किती लोक, आणि वरनं 5,000. अरे तुम्हाला आम्ही देऊ, तुम्हाला आम्ही देऊ. 21 लाखाच्या बेडचा ही मुख्यमंत्री टेंडर काढतय. शेजारी कुणी मेलं तर गाव अख्खं सुतूक पाळतय. आणि आमचं गाव वाहून गेलं, माझा शेतकरी मेला, माझ्या बहिणीचं कुकू पुसलं गेलं, माझे लेकरं किती अनाथ झाली. ह्याचा सुतूक देवेंद्र फडणवीसनं पाळलं नाही. उलट 21 लाखाचा बेड मागतोय, टेंडर काढतोय, आयटीत फिरते ती सगळी आपल्या आपल्या मौज मजा करते. मग माझ्या शेतकऱ्याकडे कोण बघणार? कोण आहे वाली माझ्या शेतकऱ्याचा?
रोज 100 लोक मेले तरी यांना काय काळजी नाही.
त्यासाठी रोज शेतकरी मरतय, रोज रोज शेतकरी मरतय, रोज माझ्या आया बहिणी विधवा होते त्या, रोज माझ्या लेकरा बाळाचं छत डोक्यावरून जातंय. कुठे गेला ही देवेंद्र फडणवीस? कुठे गेली ही सरकार? कशासाठी आम्ही निवडून दिलंय? रोज एक आमचा माणूस मेला तर रोज तीळ तीळ मरण्यापेक्षा आम्हाला एकदाच मरायचंय. आम्ही ठरवलंय, पुरामध्ये मरण्यापेक्षा, आत्महत्या करण्यापेक्षा, फाशी घेऊन औषध पिऊन मरण्यापेक्षा आज आम्ही शेतकऱ्यांनी ठरवलंय शहीद व्हायचं. छाती ठोकपणे छातीवर गोळ्या घ्यायच्या, लाठी चार्ज होऊ द्या, आम्हाला उचलून नेऊ द्या, आमच्या अंगावरून गाडी घालू द्या, त्या मरणानं आम्ही मरायला तयार आहे. अरे नेपाळमध्ये तुम्ही कंडिशन बघितली, नेत्याला ताणू ताणू मारलं आणि त्याच लायकीची तुम्ही झालेला आहोत.
ही वेळ लवकर
जर आमच्या रोज आया वयाचं कुकू पुसत असाल, रोज माझ्या लेकराचा छत तुम्ही घेत असाल, तर तुम्हाला रुमण्यानं मारून ताणू ताणू मारल्याशिवाय आमचा शेतकरी सोडणार नाही. का आम्ही उपोषण करायची? नाही, नाही. का उपोषण करायची? का निदर्शन करायची? रोज एक शेतकरी मेलेलं का यांच्या डोळ्यात मात्या जातात का? नाही नाही, का कशासाठी आम्हीच का मरायचं? आमच्या शेतकरीला तुम्ही बळीराजा म्हणता, जगाचा पोशिंदा म्हणता, आणि माझा शेतकरी ज्यावेळी मरतो, ज्यावेळी माझा शेतकरी आत्महत्या करतो, कर्जाला कंटाळून, आता एवढं वातावरण सगळ्यांना ज्या वाहून गेलं, तलावामध्ये माणसं कुठं कुठं 3-3 दिवस भेटली नाही, तरीही लोक अनेक सर्वे करू, पंचनामा करू आणि ओला दुष्काळ जाहीर करू.
लढायचं नाही आता, लढायचं आहे, लढायचं नाही.
अरे बोलताय काय? तुम्ही शब्द दिला होता उतारा कोऱ्या करण्याचा, आणखी त्यांचा हात वळले नाहीत तवर बँका त्यांना आता नोटिसा पाठवते.
बँकवाले आली की माझ्या शेतकऱ्याला नोटिसा पाठवत आहे. नोटीस आली की लगेच माझा शेतकरी मरतय. का बँकवाल्याला माहित नाही? अरे बँका कुणाच्या आहेत? तुम्हाला अधिकार आहे. तुम्ही इकडं म्हणताय शेतकऱ्याच्या तोंडावर सांत्वना करताय, इकडं माझा रोज शेतकरी आत्महत्या करतय. एवढा दुष्काळ जाहीर करायचा सोडला, पण रोज बँकेच्या नोटिसा येऊन माझ्या बार्शी तालुक्यामध्ये 2 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. एवढं एवढं चिमुकलं म्हणत होता, माझा बाप मरून गेला, बाबा हो तुम्ही कुठे मरू नका, माझ्या डोक्यावर लय छेद गेला, तुम्ही मरू नका. मग ही जी भूमिका आहे ही सगळी तळतळून अख्खा महाराष्ट्र हादरतय, अख्खा महाराष्ट्र हादरून बघतय त्या लेकराची व्यथा, त्या बायकोची व्यथा, ती आई किती रडती, तिचा समाज किती रडतो, ही तळतळून बघतय महाराष्ट्र. मग या महाराष्ट्र सरकारला का जाग येत नाही? या सरकारला का जाग येईना? गेंड्याच्या कातडीच्या सरकारला का जाग येईना म्हणते मी. अरे तुमचा हृदय आहे का नाही? जनावर आहेत का? साधं कुणाचं बोलायला ऐकलं तर मरणाचं रडू येतं, काळीज पिळवटून घेत. मग ह्यांना का जाग येईना गेली? ह्यांना का त्रास होईना?
जागीच आहे, झोपीचं सोंग केलंय, झोपीचं सोंग केलं.
झोपीचं सोंग केलं ना तुम्ही. तुम्हाला सांगायला लागले, तुमची पहिली भरलेली तर आहेच.
त्यांची लवकरच वेळ
अजित दादा म्हणतात सगळं सोंग करता येतं, पैशाचं सोंग करतात ना.
पैशाचं सोंग.
ए अजित पवार, तुझी लायकी नाही. सगळं सोंग करायचं येत आहे आणि पैसा सोंग करता येत नाही. बरोबर आहे, तू सगळं सोंग करतो, आम्हाला माहित आहे. तुझ्यावर ज्यावेळी वेळ आली, तुझ्यावर 70,000 कोटी सिंचनाचा घोटाळा आला, ज्यावेळी ही सरकार काढेल म्हणून तू रातोरात प्रवेश केला आणि देवेंद्र फडणवीसची तू बायको झाला रे बैलबुद्या, तू बायको झाला. स्वतःच्या स्वार्थापोटी तुझा सिंचन घोटाळा काढील म्हणून तू त्याची बैल झाला राती. तुला करता येत र. तुमच्यावर कर्ज असल, जेव्हा तुमच्या गांडी खाली अंधार असल तेव्हा तुम्ही रातोरात पक्ष बदलता र. पण आमच्या शेतकऱ्यांनी कुणाकडे जायचं, कुठला पक्ष घ्यायचा, कुण्या नेत्याकडे जायचं? सगळी एका दावणीला बांधलेली मांजर आहेत, सगळी एका दावणीला बांधलेली मांजर आहेत. माझ्या शेतकऱ्याचा कुणी वाली राहिलेला नाही. आणि वर्ण म्हणते शेतकरी कर्ज घेतो, पोरीची लग्न करतो आणि पुन्हा कर्जमाफीची वाट बघतो. अरे मोठ्या मोठ्या कंपन्याची तुम्ही कर्जमाफी करू शकता, नेत्या पुढाऱ्याची कर्जमाफी करता. माझ्या शेतकऱ्याचं एक वेळा केलं म्हणजे काय होतं? ज्यावेळी ठाकरे सरकार होतं आणि ही टरबुज्या देवेंद्र फडणवीस काय म्हणलं माहित आहे? अरे कर्ज जर माफ करायचं असेल तर लगेच कर्ज माफ होत, पण या सरकारला करायचं नाही. 2020 ला देवेंद्र फडणवीस आपण काय ते विरोधी पक्ष नेता होता त्यावेळी काय म्हणला, कर्ज माफ करायचं म्हणलं तर लगेच होतं, त्यांनी कर्ज घ्यावं आणि शेतकऱ्याचं कर्ज माफ होतं, पण या ठाकरे सरकारला करायचं नाही.
आता कर म्हणावं.
हीच भामट्या म्हणला. अरे पण आता तुझं सरकार आहे, तू मुख्यमंत्री आहे, तू मुख्यमंत्री आहे, मग तू कर ना आमचं कर्ज माफ.
केंद्रात राज्यात तुझं सरकार आहे.
काय झालं? केंद्रात तुझं सरकार, राज्यात तुझं सरकार, सगळीकडं बामट्या तूच आहे की र. मग करायचं झाल्यावर मनात सगळं होतं, पण याला करायचं नाही. त्याला रोज रोज आया बहिणीचं कुंकू पुसायचंय, रोज आया बहिणीच्या कपाळाचं पुसून पुसून लेकरं त्याला अनाथ करायचे, म्हणून त्याला ती करायचं नाही. पण असू दे, आम्ही तीळ तीळ मरण्यापेक्षा आम्ही ठरवलंय, मारू मरू, मारू आणि मरू, ह्याच्या व्यतिरिक्त काही नाही. आम्हाला सोडणार नाही, मरू द्या, सगळं ठरवून आलोय आम्ही.